ऐन पाडव्याच्या दिवशी सायंकाळी जळकोट तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस झाला. या अवकाळी पावसासोबतच वादळ एवढं जोरात होतं की तालुक्यातील आंबा बागायतीचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. ज्वारी पिकांचं नुकसान झालेलं आहे, कांद्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि काय नुकसान झालं आहे याचं अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत शिंदगी गावचे आंबा बागायतदार शेतकरी पंडित दवळे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की काय नुकसान झाले. काय सांगाल, काय नुकसान झाले, काय परिस्थिती कालची?
का कालची परिस्थिती स- पाच वाजता ते सहा वाजता पाऊस, वादळी वारं जोरात आलं. आम्ही दहा वर्षापासून आंबा लावून त्याला पाणी टँकरनं घालून स दहा पंधरा लाखाला पंधरा लाखाला आंबे विकलो. सगळे आंबा झड झडकून पार म झाडं मोडून गेले. ते आता शासनानं येऊन पंचनामा करावा, पंचनामा करून शा आम्हाला शेतकऱ्याला भरपाई करून द्यावी हेच विनंती आहे. न नाहीतर आम्हाला मरायची वेळ आहे. आम्ही टँकरनं पाणी घातलो तर त्याचं दहा वर्षापासून त्याचं रोपं वाढवून आम्हाला शासनानं एवढे मदत करावी, नाहीतर फाशी घेऊन मरायची वेळ आहे आम्हाला. दुसरं चक्क आंबे, एक आंबा राहिला नाही, सगळा गळून गेला. दोन हजार बूड आहे आंब्याचं. एवढं शासनानं एवढी मेहरबान करून मदत करण्यात यावी पंचनामे करून.
आपल्यासोबत महिला शेतकरी आहेत दळवे पाटलीनबाई, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. त्यांच्याही आंबा बागायतीचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. काय सांगाल, किती नुकसान झालं आहे मावशी, काय परिस्थिती?
काल पाडव्याच्या दिवशी सहा वाजता, पाच ते सहा ते वाऱ्यानं त्या ह्यानं समजा आमचा बाग झडकून गेलेला. हा दहा वर्षापासून आम्ही मेहनत केली, पोटाला अन्न पाणी खायनाशी टँकरनं पाणी घातलं, घोट घोट घातलं, पाणी घालून आमचे लेकरं आम्ही परेशान झालो. तर त्याला एक बी आंबा राहिला नाही. पंधरा लाखाला बागा विकली होती. आता आम्ही परेशानीत हा, आमच्या पोटाला अन्न नाही, चहा नाही, पाणी नाही. आम्ही आता आमची चूल पेटली नाही घरी, अन्न अन्नसुद्धा शिजलं नाही. आता हे वाट आम्ही काय करावं? हे शासनानं आम्हाला कळकळीनं आम्हाला ह्याची भरपाई करून मिळावं आम्हाला, नसता आमचं काही खरं नाही बघा.
आपल्यासोबत अजून एक केंद्रे नावाचे आंबा बागायतदार आणि शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून काय नुकसान झालं आहे आपलं तुमचं?
साहेब, एवढं वादळी वारं झालं काल पाच ते सहा दरम्यान, ते वारच नव्हते. झाडं आमची दोन हजार बुड म्हणजे शेतात आहे, तर ते पूर्ण ते ज्वारीचं इकडलं तिकडलं एवढं नुकसान झालं की भयानक, की आता आम्ही वाचवा की मराव.
अशी आमची परिस्थिती झाली आहे. माझा बाग पाच लाखाला विकलो होतो. आता ती बाग व्यापारी घेतं आहे न घेतं आहे ती पुढल्या गोष्टी झाल्या. पण शासनानं एकच विनंती आहे माझी की त्यानं पंचनामे करावे, शेतकऱ्याला मदत करावी. इलेक्शनमध्ये त्यानं गुंतले असले तरी पंचनामे करा, कर्मचारी पाठवा आणि परिस्थिती जी घडलेली परिस्थिती पाहावी आणि आम्हाला शासनानं मदत करावी.
आता प मत मतदान मागण्यासाठी काही लोकप्रतिनिधी येतात?
हां, येतात, त्याला आम्ही हे दाखवता की प्रतिनिधी आम्हाला मतदान मागायला आमचे शेत दाखवता की हे असे आंबे दाखवता की त्याला. पण त्याने त्याने एक की शेतकऱ्याला वाचवावे, नाही तर मरणाशिवाय पर्याय नाही. हेच आमची कळकळीची विनंती.
एकूणच आपण पाहिलं तर ह्या सर्व शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अक्षरशः अश्रू आलेले आहेत. पोटच्या पोराबाळाप्रमाणे जपलेले ह्या झाडाचं कालच्या झालेल्या अवकाळी पावसासोबतच वादळी वाऱ्याने प्रचंड मोठं नुकसान केलेलं आहे. अक्षरशः या शेतकऱ्याच्या घरी काल सणासुदीपासून आजपर्यंत तरी त्यांची चूल पेटलेली नाही, तरी शासनाकडे ह्या सर्व शेतकऱ्यांनी मदतीची हाक दिली आहे. Rajendra Dhulshatte, R R D news Marathi, Jalkot, Latur.